तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक अंबरनाथ शहराचा वाढता विकास आणि वाढती लोकसंख्येमुळे दिवसेंदिवस शहरात पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली होती दरम्यान ही टंचाई भविष्यात पुन्हा भासू नये याकरता अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी शासनाकडे मागणी केली असून पाठपुरावा करत होते दरम्यान त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून अंबरनाथ शहराकरता अमृत योजना राबवली जात आहे या योजनेअंतर्गत चिखलोली धरणाची उंची वाढवण्यासाठी सुमारे तीनशे कोटीहून अधिक निधी मंजूर करण्यात आला त्यामुळे शहराची पाणी समस्या पुढील तीस वर्षांकरता मिटणार आहे या संदर्भात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे दे यांच्या सोबत बैठक घेण्यात आली होती या बैठकीत अमृत योजनेअंतर्गत दोनशे अठ्ठावन्न कोटी मंजूर झाल्या आहेत तेव्हा या योजनेकरता उल्हास नदीतून पाणी उचलणार असून नालिंबी गावच्या नदीवर विहिरी बांधण्यात येणार आहेत यामुळे जलसाठा वाढला जाईल आणि शहराला भविष्यात मुबलक पाणी पुरवठा केला जाईल या बैठकीला शिवसेनेचे माजी शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी माजी प्रमुख संदीप मांजरेकर पुरुषोत्तम उगले गणेश कोतेकर ज्येष्ठ नगरसेवक पंढरीनाथ वारिंगे माजी नगरसेवक सुभाष सावंके वनिता वाघ निलिमा नायडू सोनिया मात्रे त्याचबरोबर शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते शीतल मोरेसह अभय शर्मा मेट्रो न्यूज अंबरनाथ तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढ्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार <laughs> एस एफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एसआयसीचे uh, पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ ले लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच ॲक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा ॲवेलेबल आहेत बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडलास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद